नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नवीन असताल चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. कोणत्या ठिकाणावरून इस्रोने पृथ्वी निरीक्षण उपग्रह ज्याला म्हणता येईल ई ओ एस शून्य आठ प्रक्षेपित केलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आंध्र प्रदेशमधील श्रीहरिकोटा या ठिकाणी असलेल्या सतीश धवन स्पेस सेंटर या ठिकाणाहून हे ई ओ एस शून्य आठ लॉन्च केलेलं आहे. ई ओ एस म्हणजे काय? Earth observing satellite. Clear? आता या ठिकाणी दोन मिनिटाचं प्रमोशन आहे. ज्यांना हे प्रमोशन पाहायचं नाहीये दोन मिनिटासाठी व्हिडिओ तुम्ही फॉरवर्ड करू शकता, परंतु ज्यांना पण आपल्या कोर्सबद्दल थोडी माहिती पाहिजे आहे त्यांनी अवश्य हे या ठिकाणी पाहू शकता. सिंपल पहिली स्टेप आहे, तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला गुगल PLAY STORE open करायचं आहे. त्या ठिकाणी आपल्या चॅनलचं नाव सर्च करा, current affairs marathi असं नाव सर्च केल्यानंतर ते ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्याच्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर टाका आणि व्हेरीफाय करून हे या ठिकाणी ॲप्लिकेशन ओपन करा. त्याच्यामध्ये तीनशे पासष्ट रुपयाचा हा तुम्हाला कोर्स दिसेल. या ठिकाणी याची किंमत आहे आणि या खालच्या टॅबला क्लिक करायचं आहे, गेट this course किंवा बाय this course. याच्यावरती क्लिक केल्यानंतर फोनपे किंवा गुगल पेचा ऑप्शन येतो, जो पण तुमच्याकडे आहे या दोन्हीपैकी एकाला सिलेक्ट करून पेमेंट करायचं आहे. आता या ठिकाणी या कोर्समध्ये तुम्हाला काय मिळणार आहे? तीनशे पासष्ट रुपयाचा कोर्स असणार आहे, तीनशे पासष्ट दिवसासाठी असणार आहे. एक रुपया द्यायचा आहे तुम्हाला प्रत्येक दिवसासाठी तीनशे पासष्ट दिवसामध्ये. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला चार गोष्टी मिळणार आहेत. पहिली गोष्ट, प्रत्येक रविवारी तुम्हाला सकाळी नऊ वाजता चालू घडामोडीची टेस्ट मिळणार आहे ॲप्लिकेशनच्या माध्यमातून. दुसरी गोष्ट, प्रत्येक महिन्याला महिन्याच्या शेवटच्या दिवशी सकाळी नऊ वाजता तुम्हाला दोनशे मार्काची पूर्ण महिन्याची टेस्ट मिळणार आहे. प्रत्येक आठवड्यामध्ये दोन स्पेशल टॉपिकवरती तुम्हाला टेस्ट मिळणार आहे. हे स्पेशल टॉपिक कसे असतात, जसं की आता ऑलिम्पिक झालं, वर्ल्ड कप झालं, I P L झालं, महत्त्वाच्या योजना, महत्त्वाच्या नियुक्त्या याच्यावरती टेस्ट होत असतात. आणि चौथी गोष्ट, जेव्हा तुम्ही हा कोर्स खरेदी करता, खरेदी केल्या केल्या तुम्हाला दहा इम्पॉर्टंट चालू घडामोडीवरील या ठिकाणी टेस्ट मिळणार आहेत, लेटेस्ट पॅटर्नवरती मिळणार आहेत. सध्या ज्या एक्झाम चालू आहेत त्याच्यामध्ये त्याचा शंभर टक्के फायदा होणार आहे. या चारही गोष्टी, या सगळ्या टेस्ट तुम्ही अनलिमिटेड वेळा या ठिकाणी अटेम्प्ट करू शकता. कितीही वेळा तुम्ही या ठिकाणी टेस्ट देऊ शकता. ठीक आहे, या ठिकाणी सिम्पली तुम्हाला क्लिक करायचं आहे, तीनशे पासष्ट रुपयावरती गेट this course करायचा आणि कोर्स खरेदी करायचा आहे. दोन महत्त्वाच्या गोष्टी, कोणाला काही अडचण येत असेल हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. या ठिकाणी व्हॉट्सअपला मेसेज करा, या ठिकाणी तुमची मदत केली जाईल. आणि प्रामाणिकपणे जर खरंच कोणाला पैशाची अडचण येत असेल तर याच्यामध्ये थोडंफार आपण डिस्काउंट नक्की देऊ. तुमची मी मदत करायला नेहमी तयार असतो, कारण की वर्षभर तर मी फ्री ऑफ कॉस्ट शिकवत असतो. मग एखादा कोर्स जरी मी लॉन्च केला तर त्याच्यामध्ये सुद्धा मी तुमची मदत करू शकतो, त्याच्याबद्दल काहीच मला या ठिकाणी प्रॉब्लेम नाहीये. क्लिअर? तुमचे दोन मिनिट घेतले त्याच्याबद्दल माफी असावी.
पहिला प्रश्न काय आहे? पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारताचे एकूण किती खेळाडू सहभागी होणार आहेत? पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकूण चौऱ्याऐंशी खेळाडू या ठिकाणी सहभागी होणार आहेत. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीस हे कधी होणार आहे? अठ्ठावीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दरम्यान होणार आहे. भारताचे एकूण चौऱ्याऐंशी खेळाडू याच्यामध्ये सहभाग घेणार आहेत वेगवेगळ्या बारा प्रकारच्या खेळामध्ये. याच्यामध्ये पुरुष ध्वजवाहक कोण आहेत? सुमित अंतिल आणि महिला ध्वजवाहक आहेत भाग्यश्री जाधव. सुमित अंतिल हे भाला फेकपटू आहेत आणि भाग्यश्री जाधव या गोळा फेकपटू आहेत, या खेळाशी त्या संबंधित आहेत. या गोष्टी कशाबद्दल आहेत? पॅरा ऑलिम्पिक बद्दल. मग अजून एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. भारतीय पॅरा ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष कोण आहेत? देवेंद्र झाझरिया असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, सत्तराव्या क्रमांकाच्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये maharashtra ला एकूण किती पुरस्कार मिळालेले आहेत? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पाच या ठिकाणी पुरस्कार मिळालेले आहेत आपल्या maharashtra राज्याला. मग साधी गोष्ट आहे, दोन तीन प्रश्न विचारले जातात. कितव्या क्रमांकाचं हे संस्करण होतं राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्याचं? तर सत्तराव्या क्रमांकाचं. maharashtra ला एकूण किती पुरस्कार मिळाले? तर पाच पुरस्कार मिळाले. कशा कशामध्ये? तर लिहून घ्या. पहिला पुरस्कार आहे मराठी भाषेतील सर्वोत्तम चित्रपट पुरस्कार मिळाला आहे वाळवी या चित्रपटाला. मग याच्याबद्दल एक्स्ट्रा पॉईंट लक्षात घ्या. वाळवी या चित्रपटाचे दिग्दर्शक कोण आहेत? परेश मोकाशी असं त्यांचं नाव आहे. दुसरा पुरस्कार देण्यात आला सर्वोत्तम माहितीपटाचा पुरस्कार मर्मर्स ऑफ the jungle याला. तिसरा पुरस्कार देण्यात आला सर्वोत्तम जीवनचरित्रात्मक ऐतिहासिक पुनर्निर्माण संकलन चित्रपटाचा पुरस्कार आणखी एक मोहेंजोदारो या चित्रपटाला. त्याच्यानंतर या ठिकाणी अजून एक गोष्ट लक्षात घ्या, चौथा पुरस्कार देण्यात आला सर्वोत्तम कलेसाठी संस्कृती चित्रपट वारसाला या ठिकाणी देण्यात आला. आणि पाचवा पुरस्कार देण्यात आला सर्वोत्तम निवेदन आणि आवाजासाठी सुमंत शिंदे या व्यक्तींना. पुढचा प्रश्न, दोन हजार तेवीसचा National Geo Science Award Lifetime Achievement हा जो काही पुरस्कार आहे तो कोणाला देण्यात आलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, धीरज मोहन बॅनर्जी यांना या ठिकाणी जिओ सायन्स म्हणजेच भूविज्ञान या क्षेत्रातील त्यांच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल त्यांना या ठिकाणी दोन हजार तेवीसच्या National Geo Science Award Lifetime अचिव्हमेंटने या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, लगेच लेटेस्ट पुरस्कारांवरती चर्चा करूया. टाटा साहित्य जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीस सी एस लक्ष्मी यांना प्रदान करण्यात आला. प्रथम ब्रह्म साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस जयमोहन यांना. पेन पिंटर पुरस्कार दोन हजार चोवीस अरुंधती रॉय यांना. पहिला विज्ञान रत्न पुरस्कार गोविंदराजन पद्मनाभन यांना. दोन हजार चोवीस मधील पहिला ब्रह्म साहित्य पुरस्कार बी जयमोहन यांना. दोन हजार चोवीसचा गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार अनुराधा पौडवाल यांना आणि National Geo Science Award Lifetime Achievement दोन हजार तेवीस धीरज मोहन बॅनर्जी यांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, नवव्या I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषकाचे आयोजन कोणता देश करणार आहे? तर पर्याय क्रमांक ए संयुक्त अरब अमिराती म्हणजेच U A E, United States of America असं नाही येत, बरोबर, युनायटेड अरब इमिरेट्स असं येतं, कधी कधी कन्फ्युजन होऊ शकतं. ठीक आहे, चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए यू ए ई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. नवव्या क्रमांकाचं संस्करण आहे, वुमन्स कॅटेगरीमधील आहे, I C C women's T twenty cricket world cup कुठे होणार आहे? यू ए ई मध्ये. लगेच काय करूया, आगामी किंवा झालेले जे काही महत्त्वाचे स्पोर्ट्स आहेत, क्रीडा आहेत, त्या कुठे झाल्या किंवा कुठे होणार आहेत याच्यावरती एकदा चर्चा करूया. स्लाइड महत्त्वाची आहे, याच स्लाइडमधील एक ते दोन मार्काचा प्रश्न बघायला भेटणार. उन्हाळी म्हणजेच समर, समर ऑलिम्पिक दोन हजार चोवीस झालं पॅरिसमध्ये. समर पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये या ठिकाणी होणार आहे पॅरिसमध्ये. हिवाळी म्हणजेच विंटर, विंटर ऑलिम्पिक दोन हजार सव्वीस होणार आहे इटलीमध्ये. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीस भारत आणि श्रीलंकामध्ये. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस पाकिस्तानमध्ये. फिफा वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस अमेरिकामध्ये आणि दोन हजार सव्वीसचा होणार आहे अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिको संयुक्तपणे तीन देशामध्ये. टाटा I P L दोन हजार चोवीस आपल्या पॅरा भारतामध्ये झालं. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार चोवीस वेस्ट इंडिज आणि अमेरिकामध्ये. ऑलिम्पिक दोन हजार अठ्ठावीस होणार आहे लॉस एंजलस या ठिकाणी आणि I C C world cup दोन हजार सत्तावीस होणार आहे दक्षिण आफ्रिका या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, आगामी पॅरिस पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारतीय दलाचे शेफ डे मिशन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सत्यप्रकाश सांगवान असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सत्यप्रकाश सांगवान असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी भारतीय दलाचे शेफ डे मिशन म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कशामध्ये? पॅरिस पॅरा ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये. कधी कधी होणार आहे? अठ्ठावीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबर दरम्यान. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, लगेच लेटेस्ट नियुक्त्यांवरती चर्चा करूया. maharashtra चे मुख्य वनसंरक्षक बनलेले आहेत शोमिता बिश्वास. maharashtra च्या पोलीस महासंचालक बनल्यात रश्मी शुक्ला. maharashtra चे मुख्य सचिव बनलेत प्रथम महिला आहेत Sujata Saunik. Film and television institute of India संचालक बनलेत पुण्याचे धीरज सिंग. एम सी एक्सचे एम डी आणि सीईओ बनलेत प्रवीणा राय. केंद्रीय गृह सचिव बनलेत गोविंद मोहन. अंमलबजावणी संचालनालय म्हणजे ईडीचे नवीन डिरेक्टर बनलेत राहुल नवीन. भारतीय तटरक्षक दलाचे महासंचालक बनलेत एस परमेश. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस भारतीय दलाचे शेफ डी मिशन होते सत्यप्रकाश सांगवान आणि पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारतीय दलाचे शेफ डी मिशन होते गगन नारंग. कन्फ्युजन होऊ देऊ नका. पहा मी काय म्हटलंय, पॅरा ऑलिम्पिकमध्ये जे काही शेफ डी मिशन आहेत सत्यप्रकाश सांगवान आणि फक्त ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये कोण होते? गगन नारंग. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. पुढचा प्रश्न, आठव्या फिफा अंडर सेव्हन्टीन महिला विश्व जे काय दोन हजार चोवीस साठी सहाय्यक पंच, असिस्टंट रेफरी, सहाय्यक पंच म्हणून नेमण्यात येणारे रेहलोंग धर कोणत्या राज्यातील आहेत? तर पर्याय क्रमांक सी मणिपूर राज्यातील आहेत. दोन पॉईंट लिहून घ्या. सोळा ऑक्टोबर ते तीन नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये डॉमिनिकन रिपब्लिकमध्ये आठ म्हणजे आठवा फिफा अंडर सेव्हन्टीन महिला विश्वचषक स्पर्धा होणार आहे.
भारताने दोन हजार बावीस मध्ये सातव्या फिफा अंडर सेव्हन्टीन महिला विश्वचषकाचे यजमानपद भूषवलेले आहे आणि अंतिम फेरीमध्ये कोलंबियाचा पराभव करून स्पेन या देशाने या ठिकाणी विजयपद या ठिकाणी पटकावलेलं होतं. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सक्तीची लष्करी सेवा म्हणजेच कंपल्सरी मिलिटरी या ठिकाणी सेवा म्हणजेच काय म्हणता येईल सर्व्हिस हे या ठिकाणी सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी क्रोएशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बाल्कन नावाचे एक ठिकाण आहे, त्या ठिकाणामधील हा एक देश आहे. राजधानी आहे क्रोएशियाची झाग्रेब. पंतप्रधान आहेत या ठिकाणी आंद्रेज प्लेन्कोविच आणि अध्यक्ष आहेत झोरान मिलानोविच असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, केंद्र सरकारने ए आय आधारित म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बेसवरती N P double S platform सुरू केलेला आहे. प्रश्न काय विचारला जाऊ शकतो, या एन पी डबल एस प्लॅटफॉर्ममध्ये पी या शब्दाचा अर्थ काय आहे? तर पर्याय क्रमांक ए पेस्ट, बरोबर, पी ई एस टी असा याचा फुल फॉर्म आहे. आणि पूर्ण एन पी डबल एस प्लॅटफॉर्मचा फुल फॉर्म काय आहे? नॅशनल पेस्ट सर्व्हिलन्स सिस्टम, मराठीमध्ये म्हणता येईल राष्ट्रीय कीटक निरीक्षण प्रणाली. हे शेतकऱ्यांना त्यांच्या फोनचा वापर करून कीटक नियंत्रित करण्यासाठी कृषी शास्त्रज्ञ आणि तज्ज्ञांशी संपर्क साधण्यासाठी मदत करणार आहे. या ठिकाणी ए आय बद्दल बोलण्यात आलं तर ए आय बद्दल काही लेटेस्ट न्यूज आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. ए I global forum भरवण्यात आलं होतं सेओलमध्ये. G P T four O आजपर्यंतचे जे काही सर्वात वेगवान आणि शक्तिशाली या ठिकाणी ए I model आहे ते विकसित केलं आहे ओपन ए आयने. ए आय क्रिश आणि ए आय भूमी या दोन ए आय अँकरची घोषणा केली आहे दूरदर्शनने. दुसरी जागतिक ए आय परिषद भरवण्यात आली दक्षिण कोरियामध्ये. पहिली ए आय समर्पित संस्था युनिव्हर्सल ए आय विद्यापीठाचे कुलगुरू आहेत सायमन मॅक. जंगलातील आग शोधण्यासाठी पहिली प्रगत ए आय प्रणाली सुरू करण्यात आली पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये. जनरेटिव्ह ए आय इनोव्हेशन्समध्ये भारताचा क्रमांक पाचवा आहे. जगातील पहिली मिस ए आय बनलेले आहेत केंजा लायली आणि सेवा चॅटबॉट ए आय बेसवरती आधारित लॉन्च केला आहे सेवीने. पुढचा प्रश्न, अलीकडेच भारताने एक हजार किलोमीटरच्या रेंजसह टिंबटिंब ड्रोनचे अनावरण केलेले आहे. तर पर्याय क्रमांक डी कामिकाझे असं त्या ड्रोनचं नाव आहे, ते या ठिकाणी इनॉग्रेट केलेले आहे. हे ड्रोन मानवरहित हवाई वाहनांमध्ये म्हणजेच U A E unmanned vehicle असं म्हटलं तरी काय हरकत नाही, मोठ्या प्रगतीचे प्रतिनिधित्व करणार आहेत. नॅशनल एरोस्पेस लॅबोरेटरीजने विकसित केलेल्या स्वदेशी कामिकाझे ड्रोनची ओळख करून भारताने संरक्षण तंत्रज्ञानामध्ये महत्त्वपूर्ण झेप घेतलेली आहे. एन ए एल म्हणजेच नॅशनल एरोस्पेस लॅबोरेटरीज स्थापना झाली एक जून एकोणीसशे एकोणसाठला, मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. पुढचा प्रश्न, धर्म किंवा विश्वासावर आधारित हिंसाचाराच्या कृत्यांचे स्मरण करणारा आंतरराष्ट्रीय दिवस केव्हा असतो किंवा केव्हा साजरा केला जात असतो? तर पर्याय क्रमांक सी दरवर्षी बावीस ऑगस्टला आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो धर्म किंवा विश्वासावर आधारित हिंसाचाराच्या कृत्यांचे स्मरण करणारा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून आपण या ठिकाणी साजरा करत असतो, बरोबर.
या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न. यू एस आधारित ग्लोबल फायनान्स मासिकानुसार जागतिक स्तरावर सर्वोच्च केंद्रीय बँकर कोण ठरले आहेत? तर आपले या ठिकाणी आरबीआयचे गव्हर्नर शक्तिकांत दास हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. शेवटचा प्रश्न, ई एस आय सी म्हणजेच एम्प्लॉईज स्टेट इन्शुरन्स कॉर्पोरेशन, मराठीमध्ये म्हणता येईल कर्मचारी राज्य विमा निगम, याचे नवीन महासंचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए अशोक कुमार सिंग असं त्यांचं नाव आहे. कर्मचारी राज्य विमा निगम E S I C employees state insurance corporation, ज्याची स्थापना चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे बावन्नला झाली आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पाच हजार सातशे पासष्ट सार्वजनिक ई व्ही चार्जिंग स्टेशनसह कोणते राज्य देशामध्ये आघाडीवरती आलेलं आहे? तमिळनाडू, कर्नाटक, maharashtra की उत्तर प्रदेश? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस, सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?